मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. सध्या मंडळी सध्या वृंदावनमध्ये पोहोचलेलो आहोत आम्ही. तुम्ही बघू शकता आमचा प्रवास चालू आहे आणि आमची गाडी आता वृंदावनामध्ये यमुना आरतीसाठी निघालेली आहे. मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून यमुना आरतीचं दर्शन देणार आहे. आरतीची वेळ आहे सायंकाळी सहा ते सात या वेळेत आरती होते. भव्य दिव्य असा नजारा आहे, तुम्ही नदीकाठी बघू शकता. चला तर मग आनंद घेऊया आरतीचा. व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, वृंदावनामध्ये keshi ghaat या ठिकाणी आरती संपन्न होत असते रोज.
श्री राधा श्री राधा।
Shri Radha Shri Radha.
रक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ पयः पृथिव्यां पय ओषधीषु पयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्वतेः प्रदिशः सन्तु मह्यम्। ॐ विष्णोररागमसि विष्णोः श्रोत्रे स्थो विष्णोः शूरसि विष्णोर्ध्रुवोऽसि वैष्णवमसि विष्णवे त्वा। ॐ अग्निर्देवता वातो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता यज्ञा देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता। ॐ चत्वारि शृङ्गात्रयो अस्य पादा द्वे शीर्षे सप्तहस्तासो अस्य।
श्री सद्गुरुदेव भगवान की जय, vrundavan धाम की जय, keshi ghaat की जय, समस्त संत मंडली की जय, समस्त भक्त मंडली की जय, समस्त विप्र मंडली की जय, समस्त ब्रजवासी मंडली की जय, आज के परमानंद की जय।
मंडळी, अशा प्रकारे आम्ही सर्व यात्रेकरूंनी यमुना मैयाच्या आरतीचं दर्शन घेतलेलं आहे. अगदी आनंदात yamuna mayya आरती संपन्न झालेली आहे. तुम्ही सर्व बघितलेलं आहे. चला पुन्हा भेटूया अशाच एका वृंदावनातील नवीन ठिकाणी. व्हिडिओ नक्की पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये.